मौजे मुगळी गावचे सरपंच मल्लिकार्जुन आरबोळे यांनी आज महागाव भडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवारी अर्ज हा अपक्ष दाखल केलेला आहे. तर स्वतः मल्लिकार्जुन आरबोळे आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहात, गेल्या तीन वर्षाचा तुमच्या पाठीशी सरपंच पदाचा अनुभव आहे, तुमचं घराणं समाजकारण राजकारणामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून सक्रिय आहे. या निमित्ताने जिल्हा परिषदेची निवडणूक लढू इच्छिता तुम्ही, काय अजेंडा घेऊन सामोरे जाताय आणि काय आव्हान करताय जनतेला? तुम्ही निवडणूक लढण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहात.
माझं घराणं, <clears throat> माझे वडील असतील, माझे आजोबा आजी असतील, ते सर्वजण समाजकारणात आजपर्यंत समाजकारणात होते. माझे वडील तीस वर्षे झाले गड हिरा शुगर सहकारी सहकार कारखान्याला संचालक म्हणून काम करते. त्या अनुषंगाने त्यांनी आपल्या महाराष्ट्रातील जेव जेवढे काही सभासद असतील हिरण्यकेशी साखर कारखान्याला जोडलेले त्यांच्या माध्यमातून, आणि त्याचबरोबर माझे काका रमेश आरबोळे हे सुद्धा दहा वर्ष गोड साखरला संचालक होते, त्यांच्या माध्यमातून ऊसाच्या माध्यमातून विभागात गडिंग सॉरी भडगाव महागाव पंच जिल्हा परिषदमध्ये अनेक कामं केलेले आहेत. त्याचबरोबर मी तीन वर्ष माझ्या मागे सरपंच पदाचा अनुभव आहे. या माध्यमातून लोकांचे असतील, विविध पेन्शनचे असतील किंवा पाण्याचं असेल, विविध प्रश्नांची मला जाण आहे, लोकांच्या गरजा मला ओळखतात. त्या अनुषंगाने माझ मी भडगाव महागाव जिल्हा परिषदमध्ये अनेक काम करू इच्छितो आणि करू शकतो हा मला विश्वास आहे. त्याचबरोबर भडगाव महागाव या जिल्हा परिषदला gadhinglaj तालुक्यामध्ये विशेष महत्त्व आहे, कारण जी काही आपली हरळी येथील गोड साखर कारखाना आहे, गडहिंग्लजची जी काही आर्थिक नाड नाळी आर्थिक नाळ आहे ती नाळ आपल्या भडगाव महागाव जिल्हा परिषदमध्ये येते. त्याचबरोबर जी काही आपल्यामध्ये मेडिकल हब म्हणून ओळखलं जाते एस जी एम, जे आगलावेंची संस्था आहे, ती संस्थासुद्धा महागाव येथे आहे. त्याचबरोबर त्यांच्या ज्या संस्था आहेत मे मेडिकल कॉलेज असतील किंवा आपलं इंजिनिअरिंग कॉलेज असेल, त्याचबरोबर A D Shinde engineering college असेल किंवा सामानगडच्या पायथ्याशी असणारे सर्व गावं आहेत, त्या गावावरती एक विशेष वारसा किंवा एक वसा घेऊन असणारी गावं आहेत. त्या गावामध्ये निश्चितच अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. त्या प्रश्नां घेऊन मी या जिल्हा परिषदमध्ये उतरू इच्छितो आणि सर्व सर्वसामान्य लोकांचा सर्वांगीण विकासासाठी मी निश्चितच कटिबद्ध राहून भडगाव महागाव जिल्हा परिषदेचा विकास, सर्वांगीण विकासासाठी मी या रणांगणामध्ये उतरलेलो आहे.
गेली कित्येक वर्ष तुम्ही काँग्रेसचे नेते सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या मार्गदर्शनात कार्यरत आहात. त्यांच्या पक्षातून तुम्ही हा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहात का आणि त्यांच्या माध्यमातून निवडणूक लढवणार आहात का?
निश्चितच बंटी पाटील साहेबांशी आज किंवा उद्या आमचं बोलणं होईल आणि त्यानंतर साहेबांच्या सूचना आल्या तर निश्चितच काँग्रेस पक्षाकडून मी उमेदवारी अर्ज दाखल करेन.
आज अपक्ष उमेदवारी अर्ज हा दाखल केलेला आहे, पण सतेज उर्फ बंटी पाटील यांचा आदेश आल्यानंतर एबी फॉर्म घेऊन पक्षामार्फत उमेदवारी अर्ज भरण्याचा आहे आणि महागाव भडगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचा कायापालट करण्याच्या, विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आपण निवडणुकीला सामोरे जातोय असं मल्लिकार्जुन आरबोळे यांनी सांगितलेलं आहे. आज उमेदवारी अर्ज भरताना आपण पाहतोय शक्ती प्रदर्शन करत त्यांनी उमेदवारी अर्ज हा दाखल केलेला आहे. त्यांच्या सोबत आहेत मुगळी गावचे ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ आहेत, तर ग्रामस्थांना काय वाटते मल्लिकार्जुन आरबोळे यांच्या उमेदवारीबाबत? तुमचे गावचे सरपंच आहेत, महागाव भडगावमधून लढू इच्छितात, कशा पद्धतीने ते निवडणुकीला सामोरे जातील? तुमचं कसं गावकऱ्यांचं आणि पंचक्रोशीतील लोकांचं सहकार्य लाभेल?
गेली पंचवीस वर्षे आरबळे बंधू यांचा वैयक्तिक गट, यांना मानणारा गट ह्या एक दहा बारा गावामध्ये आहे. त्याच पद्धतीनं गेले तीन वर्षे गावचे सरपंच माननीय मल्लिकार्जुन आरबोळे हे अतिशय उच्च शिक्षित असून त्यांना समाजाच्या प्रश्नाची जाण आहे, कारण का त्यांचा शिक्षणावर प्रभाव आहे, प्रश्नाची मांडणी आणि जे निधी मंजूर करण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे आणि युवकांचा जो आयकॉन चेहरा जो आहे चौदा गावामध्ये बऱ्यापैकी संपर्क आहे. आणि डेफिनेटली मला असं वाटतं की पूर्ण युवक असतील, चौदा गावचे पंधरा गावचे लोक असतील, त्यांना विजयापण आम्ही नक्की पोचू. आणि खरोखरच जो बॅकलॉग आहे चौदा पंधरा गावचा गेल्या दहा पंधरा वर्षात, हा तो बॅकलॉग शंभर टक्के मल्लिकार्जुन आरबोळे भरून काढतील ही माझ्या मुगळी गावची आणि सर्व युवकांच्या वतीनं आशा आहे व्यक्त करतो.
बंटी साहेबांचा आदेश आल्यानंतर पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढून या मतदारसंघाला न्याय देण्याचा प्रयत्न माझा असेल, असं असं मत आज उमेदवारी अर्ज भरल्यानंतर लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून व्यक्त केलेलं आहे. gadhinglaj zone live today marathi Nitin more.